मेकर चार सुटल्या गाड्या सुटल्या बघा पायथ्यावरनं. विंजोरच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या पायथ्यावरनं. सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत सुरू झाली. उजवीला वळवण जोडी पळतीये, भुंगा सोबत सरारे, तिकडे डावीला बिच्छू पळतोय, बिच्छू सोबत शॉटगन मेहरबान. कोणाला विंजोरच्या गोदालाचा मानकरी. सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी सुटल्या गाड्या पायथ्यावरनं. पुन्हा लक्ष द्या, समोरचे प्रेक्षक थोडे सावचित्त थांबा. सुंदर अशा गाड्या पळत आहेत. कोण होणार बिंजोरच्या गोदालाचा मानकरी? लक्ष आणि साईकरांचा सुंदर गाड्या सुटला पायथ्यावरनं. लक्ष द्या हो. सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत सुरू झाली. कोण होणार बिंजोरच्या गोदालाचा मानकरी? उजवीला सुंदर अशी गाडी पळतीये, लक्षासोबत बादल आहे, तिकडे देखील डावीना सुंदर सोबत लक्ष आहे. चार बैल दोन जॉकी. सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत. लक्ष द्या समोरचे प्रेक्षक, सावचित्त थांबा. त्या गाड्या पळणार आहेत आणि गाड्या सुटल्या बघा पायथ्याबंद. लक्ष द्यावं समोरचे प्रेक्षक, सावचित्त थांबा. सुंदर अशा गाड्या पळत आहेत. उजवीना चंदरे, तिकडे देखील डावीना 8001 महबूब पळतोय. सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत सुरू आहे. खोलणार बिंजोरच्या गोदालाचा मानकरी. सुंदर अशी लढत आहे. लक्ष द्यावं समोर. उजवीना चंद्रपद, डावीना महबूब पळतोय. काठाकीर.